बाहेर गेल्यानंतर काय खायचं म्हटलं की सर्वांनाच आवडते ती पावभाजी. मार्केटमध्ये जशी पावभाजी मिळते ना तशी घरी बरं का होत नाही आणि तसा पावभाजीला कलर देखील का येत नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यानंतर नक्की मिळेल. फूड कलरचा वापर न करता आणि मार्केटमध्ये पावभाजीसाठी जी चटणी केली जाते ना ती चटणी तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ही चटणी केल्यामुळेच पावभाजीला टेस्ट तर देखील खूप सुंदर येते आणि कलर न वापरता देखील या पावभाजीला कलर तर सेम मार्केट स्टाईल असा येतो. चला तर मार्केट स्टाईल पावभाजीचे सर्व राज आपण ह्या रेसिपीमध्ये खुले करूयात आणि तुम्ही देखील एकदा ही पावभाजी केली की परत परत कराल, मी तुम्हाला याची खात्री देते. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मध्यम आचेवरती कुकर ठेवून त्यामध्ये मी एक मोठा चमचा बटर टाकून घेतलेले आहे. आता बटर जळू नये म्हणून त्यामध्ये अर्धा पळी तेल टाकावे. आता पावभाजी म्हटलं की त्यामध्ये भरपूर सारे बटर आले, त्याशिवाय पावभाजीला हवी तशी टेस्ट अजिबातच येणार नाही. आता बटर छान वितळल्यानंतर त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेले फ्लावरचे तुकडे. आता पावभाजी करण्यासाठी मी ज्या भाज्या वापरलेल्या आहेत ते तुमच्या तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर साधारणपणे एक मोठ्या बटाट्याचे तुकडे. पावभाजी करताना बटाटा जास्त वापरू नये, बटाटा जास्त वापरला की हवी तशी पावभाजीला टेस्ट देखील येत नाही, त्यामुळे कमीत कमी बटाट्याचा वापर करावा. त्यानंतर अर्धा वाटी गाजराचे तुकडे, पाव वाटी बीटाचे तुकडे, साधारणपणे एक वाटी फ्रेश मटार. बीट टाकल्यामुळे पावभाजीला कलर तर खूप सुंदर असा येतो, परंतु बीट वापरताना फ्रेशच बीटाचा वापर करावा. त्यानंतर साधारणपणे पोह्याच्या चमच्याने दोन ते अडीच चमचे pavbhajimasala आणि चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण एकत्रित करून घेऊयात. भाज्या शिजवतानाच त्यामध्ये pavbhajimasala आणि मीठ टाकल्यामुळे पावभाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. तर अशाच प्रकारे आपण दोन ते तीन मिनिटं छानपैकी या भाज्या मसाल्यांमध्ये परतून घेऊयात. तर अशा प्रकारे तीन मिनिटं मी सर्व भाज्या ह्या परतून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये साधारणपणे आपण एक ते सव्वा ग्लास गरम पाणी टाकूयात. पाणी टाकताना अजिबात थंड पाण्याचा वापर करू नये, भाज्या बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी टाकावे. अशा प्रकारे तुम्ही एकदा पावभाजी केली की अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये झटपट अशी पावभाजी तयार होते. आता पाणी टाकून झाल्यानंतर कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या चार शिट्ट्या काढून छान मऊसूत अशा भाज्या शिजवून घेणार आहोत. एका बाजूला कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पावभाजीसाठी एक सिक्रेट अशी चटणी करणार आहोत. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या जारमध्ये चार ते पाच एक ते दीड तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या बेडगी मिरची, त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून कमीत कमी पाणी टाकून हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहोत. ही चटणी तुम्ही एकदा करून ठेवली की आरामात एक ते दीड महिना टिकली जाते, परंतु चटणी वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करूनच ही चटणी वाटून घ्यावी. मार्केटमध्ये देखील पावभाजी करताना अशा प्रकारची गार्लिक चटणी करून तिचा वापर केला जातो, त्यामुळे घरी देखील पावभाजी करताना अशी गार्लिक चटणी केली की पावभाजी टेस्ट दुपटीने अशी वाढेल. कमीत कमी पाण्याचा वापर करून ही चटणी तयार केली की आरामात एक ते दीड महिना ही फ्रीजमध्ये राहते. एका बाजूला कुकरच्या चार शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि झटपट अशी गार्लिक चटणी देखील तयार आहे. तर आता आपण लगेच चला पावभाजी करायला सुरुवात करूयात. तर गॅसवरती कढईमध्ये साधारणपणे एक ते दीड पळी तेल टाकून नंतर त्यामध्ये एक मोठा चमचा मी बटर टाकून घेतलेले आहे. आता बटर छान वितळल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, किसून घेतलेला एक चमचा आलं टाकून हे सर्व जिन्नस आपण एक ते दोन मिनिटे छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊयात. शिमला मिरची अशा प्रकारे तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे पावभाजीला खूप छान टेस्ट येते. आता हलकीशी शिमला मिरची आणि कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे एक मोठी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तो देखील छान मऊसूत होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात. आता तुम्ही भाजी किती घेतली ना त्यानुसार थोड्याफार मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर ह्या ठिकाणी पहा टोमॅटो देखील छान मऊसूत असा झालेला दिसत आहे. आता आपण त्यामध्ये इतर सर्व सुके मसाले टाकून घेऊयात. पाव चमचा हळद, त्यानंतर पावभाजी टेस्ट वाढवण्यासाठी त्यामध्ये हातावरती चोळून एक चमचा आपण कसुरी मेथी टाकूयात. कसुरी मेथीमुळे पावभाजीला खूप छान टेस्ट येते. आता मिक्सरमध्ये तयार करून घेतलेली सर्व गार्लिक चटणी टाकूयात. आता ही गार्लिक चटणी तुम्हाला कितपत टाकायची आहे त्यानुसार थोडी तुम्ही कमी जास्त टाकू शकता. आता त्यामध्ये आपण साधारणपणे एक ते दीड चमचा लाल तिखट टाकूयात. आता लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गार्लिक चटणी करताना बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपसुकच पावभाजीला कलर खूप सुंदर असा येतो. म्हणून ह्या स्टेपला तुम्ही त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडरचा वापर नाही केला तरीही चालेल. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर अर्धा वाटी त्यामध्ये पाणी टाकून पाण्यामध्ये छान मसाले शिजवून घेऊयात. पाणी टाकून घेतल्यामुळे हे सर्व जिन्नस खाली लागले देखील जात नाही आणि पावभाजीला कलर देखील खूप सुंदर असा येतो.
सुरुवातीला आपण भाज्या शिजवताना त्यामध्ये दोन ते अडीच चमचे pavbhajimasala टाकलेला आहे. अजून त्यामध्ये मी दोन चमचे pavbhajimasala टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे. तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणत्याही ब्रँडचा तुम्ही pavbhajimasala वापरला तरीही चालेल. चला तर झाकण ठेवून आपण छानपैकी मसाले शिजवून घेऊयात. तर साधारणपणे एक ते दीड मिनिटानंतर पहा छानपैकी मसाले शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या टाकून छानपैकी पावभाजी मॅशरने ह्या भाज्या मॅश करून घेऊयात. आता भाज्या मॅश करताना गॅसची आच ही पूर्णपणे मंदच ठेवावी. मोठ्या आचेवरती तुम्ही भाज्या मॅश करायला गेला की भाजीचे शिंतोडे हे हातावरती उडले जातात, त्यामुळे मंदच गॅस करून भाज्या छान पावभाजी मॅशरने मॅश करून घ्याव्यात. भाज्या ह्याच कुकरमध्ये आपण शिजवून घेतल्यामुळे अजिबात मॅश होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथं भाज्या मॅश झालेल्या आहेत. कलर पहा किती सुंदर असा पावभाजीला आलेला दिसत आहे. पावभाजी कितपत पातळ हवी त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी टाकावे. तर साधारणपणे मी सुरुवातीला ह्यामध्ये अर्धा वाटी गरम पाणी टाकून घेतलेले आहे. कुकरमध्ये भाज्या शिजवत असताना छान परतून घेतल्यामुळे आणि स्पेशल अशी गार्लिक चटणी आणि कसुरी मेथीमुळे या पावभाजीला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये पुरेपूर आपण बटर टाकून छानपैकी एकत्रित करून घेऊयात. भाज्या शिजवताना देखील मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडीशी भाजी टेस्ट करूनच त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकावे. आता मीठ टाकून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ह्या ठिकाणी चमचमीत झणझणीत आणि अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये छान टेस्टी अशी ठेले स्टाईल पावभाजी तयार झालेली आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. आता शेवटी आपण त्यामध्ये साधारणपणे अर्ध्या लिंबाचा रस टाकूयात, त्यामुळे पावभाजीला तर खूपच छान टेस्ट येते. तर एका बाजूला पावभाजी तयार झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला लगेच masalapav तयार करून घेऊयात. तर masalapav करण्यासाठी पॅनमध्ये साधारणपणे एक छोटा चमचा तेल टाकून घेतलेले आहे. हा masalapav भाजत असताना गॅसची आच पूर्णपणे मंदच करावी, कारण की मसाले लगेच करपले जातात. थोडंसं बटर, तयार केलेली गार्लिक चटणी, थोडासा pavbhajimasala, तयार केलेली पावभाजी टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर कट केलेले मधून पाव टाकून दोन्ही बाजूने देखील एक अर्धा मिनिट छानपैकी आपण मसाल्यांमध्ये भाजून घेऊयात. सर्व मसाले पावाला कोट झाले की समजायचं पाव व्यवस्थित भाजलेले आहेत. चला तर गरम गरम masalapav आणि पावभाजीचा आस्वाद घ्या आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.